नमस्कार सख्यांनो, आपल्या swad sanvad चॅनलमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग आज आपण बघूया नागोरी डाळ. नागोरी डाळ ही नागोरची असल्यामुळे या डाळीला नागोरी नाव असं देण्यात आलेलं आहे. यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे एक वाटी खडा मसूर, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि पाव वाटी तुरीची डाळ. ही छान आपण धुवून अर्धा तास भिजत टाकूया. यासाठी आपल्याला कसुरी मेथी लागणार आहे, ती एक चमचा आपण भिजत टाकू. आता आपण जी डाळ भिजवलेली आहे ती कुकरमध्ये टाकून त्याच्या छान चार शिट्ट्या करून घेऊया. या डाळीमध्ये आपल्याला फक्त मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण मीठ टाकल्यानंतर कुकरचं झाकण लावू आणि याच्या छान चार शिट्ट्या करून घेऊ. चार शिट्ट्या केल्यानंतर आपली डाळ खूप छान मऊसूत शिजली जाणार आहे. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण बेसिक चॉपिंग करून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार दोन कांदे, एक टमॅटो, दोन इंच आल्याचा तुकडा आणि एक लसणाची कांडी, ती आपण सोलून घेऊया. कांदे आपली डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण चॉपिंग करून घेऊ. कांदा टमॅटो चॉपिंग करून झालं आहे. आता आपण अद्रक लसूण मिक्सरमध्ये छान याला जाडसर थोडं दळून घेऊ. हे थोडं दाताखाली आल्यानंतर खूप छान येल लागते. सख्यांनो, आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला दोन तीन चमचे तेल घ्यायचं आहे आणि दोन चमचे यात तूपही टाकायचं आहे. तूप साजूकच घ्या, खूप छान टेस्ट येते. आपल्याकडे बटर जर अवेलेबल नसेल तर आपण तूप वापरले तरी चालते किंवा बटरही वापरा जर तुमच्याकडे असेल तर. आता आपण याच्यामध्ये <clears throat> मोहरी घालू. मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये जिरे घालू, हिंग घालूया. कसं आहे ना सख्यांनो, डाळीमध्ये खूप सारे प्रोटीन आणि फायबर असते. ज्या सख्या डाएट करत असतील त्यांच्यासाठी नागोरी डाळ ही बेस्ट ऑप्शन आहे. चला, आपली फोडणी तयार होत आहे. आता आपण त्यात दोन लाल सुक्या मिरच्याही घालून घेऊ आणि जे अद्रक लसणाची पेस्ट केली आहे ती पण आपण छान फ्राय करून घेऊ. अद्रक लसूण मंद आचेवरतीच परतायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण दोन कांदे जे चिरले होते ते घालून चांगलं फ्राय करूया. कांदा फ्राय करताना आपण त्याच्यामध्ये थोडं मीठ घालू आणि थोडी हळद घालूया. याच्याने हळदीमुळे कलर छान येईल आणि मिठामुळे कांदा छान लवकर परतला जाईल. मैत्रिणींनो, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही नागोरी डाळ दाखवत आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे तर लागणार नाहीच आहे, पण तुम्हाला नवनवीन पदार्थ दाखवायला मला प्रोत्साहन भेटेल. चला आता आपण कांदा छान परतून झाला आहे, त्याच्यामध्ये टमॅटो टाकून घेऊ. टमॅटो टाकल्यानंतर कोथिंबीर टाकूया. जर तुमच्याकडे कोथिंबीरीच्या थोड्याशा काड्या असतील तर त्याही टाका, त्याच्याने पदार्थाला खूप छान चव येते. आता आपण याच्यामध्ये थोडं लाल तिखट टाकूया आणि दोन चमचे पाणीही टाकायचं आहे. याच्याने टमॅटो छान शिजला जाईल पाण्यामुळे आणि लाल तिखटामुळे फोडणीला छान रंग येईल. आता आपली डाळ छान शिजून झालेली आहे. फोडणीमध्ये आपण कढीपत्ता टाकूया. आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आता आपण शिजवलेली डाळ याच्यामध्ये टाकू आणि थोडंसं मीठ टाकूया. डाळीला छान उकळी आल्यानंतर याच्यामध्ये किंचित गूळही टाकायचा आहे. याच्यामुळे डाळीला खूप छान चव येते. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही डाळ. या डाळीसाठी लागणारे साहित्य काय आहे ते मी तुम्हाला देत आहे. एकदा नक्की नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सख्या.